प्रेमाची रूपे भाग 10. मीना खोलीत एकटीच होती. तिने डोळ्यातील अश्रू पुसले. शारदा बरोबर होत्या की तिच्याकडे काही पुरावा नव्हता. विनीतसुद्धा तिला साथ देत नव्हता. ती एकटीच म्हणाली, ती आतापर्यंत या लोकांशी लढू शकते. तिने फक्त तक्रार केली आणि त्या माणसाला इशारा दिला आणि निघून गेली. विनीत आणि त्याच्या आईला देखील इशारा दिला गेला आणि ते निघून गेले. पण जेव्हा विनीतने मीनाला घरी नेण्याचा हट्ट सुरू केला तेव्हा इन्स्पेक्टरने स्पष्ट शब्दात सांगितले, मुलीच्या संमतीशिवाय तिला कोणीही कुठेही नेऊ शकत नाही आणि आता तुम्ही काहीही जबरदस्ती केलीत तर आई आणि मुलगा दोघांनाही तुरुंगात टाकू. त्यांचे म्हणणे ऐकून विनीत आईसोबत तिथून निघून गेला. शारदा यांनी मीनाला तिचा नंबर दिला आणि म्हणाल्या, तुला काही अडचण असेल तर मला सांग. मीनाने हसत हात जोडून डोळ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आज 2 दिवसांनी ती हसली होती. सगळे घरी आले. मीनाला तिच्या मनावरून मोठं ओझं उतरल्यासारखं वाटत होतं. विनीत आणि त्याच्या आईचे शब्द ऐकून कुटुंबियांनी ठरवले की काही महिने मीनाला पाठवायचे नाही. मीनाला त्या लोकांमध्ये परत त्या घरात जायचे नव्हते, जिथे तिचा आदर नव्हता, जिथे तिचे स्वतःचे कोणी नव्हते. हळूहळू दिवस निघून गेले. मीनाला घरात कैद झाल्यासारखे वाटले. एका संध्याकाळी ती पूजाच्या घरी गेली. पूजा एकटीच होती. मीनाला पाहून ती खुश झाली आणि तिने सांगितले की या महिन्याच्या 29 तारखेला तिच्या भावाचे लग्न आहे. लग्नाचे नाव ऐकताच मीनाचा चेहरा उदास झाला. पूजाने विचारल्यावर तिने पूजाला सर्व काही सांगितले. पूजा खूप चिडली आणि मीनाला म्हणाली, त्याला मरू द्या, कुठेही जाऊ नकोस. शुद्धीवर आल्यावर त्या लोकांना आपोआप समजेल आणि काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. मीनाने पूजाचा हात हातात घेतला आणि म्हणाली, हे सगळं अमनला सांगू नकोस. पूजा काहीच बोलली नाही, फक्त मीनाच्या डोळ्यात बघत राहिली, जिथे आजही अमनची झलक कुठल्या तरी कोपऱ्यात दिसत होती. पूजा जवळ आल्यावर मीनाला बरं वाटलं. ती एकटीच तिला समजू शकली, तिला सदैव साथ दिली. त्यामुळेच दोघांचा एकमेकावर खूप प्रेम आणि विश्वास होता. पूजाशी बोलून मीना घरी गेली.
आता अनेकदा मीना पूजाकडे जाऊ लागली. विनीतने ना तिला फोन केला ना तिच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी सकाळी मीना ऑफिससाठी तयार होत असताना पूजाने फोन केला. मीना, लवकर घरी ये, तुझा काका तुला फोन करतोय, असे म्हणत तिने फोन कट केला. मीना बॅग घेऊन पोहोचली तेव्हा पूजाचा नवरा आणि लहान काका बसलेले दिसले. मीनाने तिचा टिफिन बाजूला ठेवला आणि जाऊन त्यांच्याजवळ बसली. काकांनी तिला लग्नाला येण्याचे आमंत्रण दिल्यावर तिने होकार दिला. अमन खोलीतून बाहेर आला तेव्हा सगळे बोलत होते. अमन धाकट्या काकांकडे काम करायचा, त्यामुळे तो गेला एक वर्षापासून पूजाजवळच राहत होता. मीनाला पाहताच अमन त्याच दारात थांबला. आज वर्षभरानंतर मीना त्याच्याकडे बघत होती. तो खूप बदललेला होता. तो तसाच होता, काहीही बदलले नव्हते. त्याचे डोळे अजूनही तेच दुःखी होते. मीनाने तिचं तोंड दुसरीकडे वळवलं, पण तो तिच्याकडे हसतच बघत राहिला. मीना उठली आणि टिफिन घेऊन निघू लागली. अमनने विचारलं, टिफिनमध्ये काय आहे? पोहे. मीना त्याच्याकडे न बघता म्हणाली, मला भूक लागली आहे. अमन पुन्हा म्हणाला. मीनाने तिचा टिफिन तिच्याकडे केला आणि म्हणाली, हे घे, खा. मीना निघून गेली आणि तिला जाताना अमन पाहत राहिला. मीना निघून गेल्यावर अमन हातात टिफिन घेऊन बसून राहिला. पूजा आणि मोठे काकाही येऊन त्याच्याजवळ बसले. पूजाला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही, म्हणून तिने अमन आणि मोठ्या काकांना सर्व प्रकार सांगितला. पूजाचे बोलणे ऐकून अमनला खूप राग आला. तिने एकटीने सर्व काही सहन केले. तिने कोणाला काही का सांगितले नाही? तिला सांगा त्याला सोडून जा आणि परत जाऊ नका. अमन म्हणाला, तो वेडा झाला आहे, ती त्याला कुठे सोडणार? दोघांना जेवण देताना पूजा म्हणाली, मी तिच्याशी लग्न करेन. अमनने उत्तर दिले आणि पूजा गप्प झाली. जेवण झाल्यावर अमन आपल्या खोलीत गेला आणि मीनाचा विचार करू लागला. ती फक्त माझ्यासाठी परत आली आहे. कदाचित मी तिला सांगितले असते की माझे तिच्यावर किती प्रेम आहे, तर कदाचित तिला आज हे सर्व पाहावे लागले नसते. तिच्या या अवस्थेला मी सुद्धा काही प्रमाणात जबाबदार आहे. पण मला संधी मिळाली आहे. मला माझे प्रेम परत मिळवायचे आहे. मी तिला एकदा गमावले आहे आणि तिला पुन्हा गमावू इच्छित नाही.
अमन एक वर्ष मागे त्या काळात गेला. तिथे फक्त तो आणि मीना होता. पूजाने त्याला हाक मारल्यावर त्याच्या विचारातून बाहेर आला. 2 दिवसांनी मीना पुन्हा पूजाच्या घरी आली. तेव्हा तिला उशीर झाला. पूजाने अमनला मीनाला तिच्या ऑफिसमध्ये सोडायला सांगितले. दोघेही संपूर्ण मार्गात शांत होते. एक वर्षापूर्वी त्यांच्यामध्ये तीच शांतता होती. पण ही शांतता त्या जुन्या नात्याकडे एक पाऊल मागे होते. अमन मीनाला ऑफिसमध्ये सोडून घरी परतला. मीनाला माहीत नव्हते की अमनला सर्व काही माहिती आहे. एके दिवशी सकाळी मीना पूजाच्या घरी गेली तेव्हा अमन झोपला होता. मीना पूजाच्या खोलीत गेली आणि तिने पाहिले की तिचे कपडे बेडवर पसरलेले होते आणि ती स्वतः अस्वस्थ होऊन बसली होती. मीना काहीही न बोलता तिचे कपडे गोळा करायला लागली. ती कपडे गोळा करण्यात इतकी मग्न झाली की अमन कधी येऊन तिच्या मागे उभा राहिला हे तिला कळलेच नाही. मीना पूजाला म्हणाली, काळजी करू नकोस, हे लग्नाचे घर आहे. तुला काही काम असेल तर मला सांग. तेव्हा अमन मनात म्हणाला, तू मला पण सामील करून घेतले असतेस. मीनाने वळून पाहिले की अमन उभा आहे आणि इकडे तिकडे पाहत आहे. त्याने तिचे ऐकले होते का मीनाला प्रश्न पडला. ती तिच्या कामाला लागली आणि काही वेळाने घरी परतली. ऑफिसमध्ये काम करत असताना तिच्या फोनवर मेसेज आला, शर्ट पाहिजे, मिळेल का? हा मेसेज अमनचा होता असे मीनाने उत्तरात लिहिले. तुला कोणता रंग हवा आहे? जो तुला आवडेल तो. ठीक आहे, मी संध्याकाळी घेऊन येईन. ठीक आहे. मीना ऑफिसमधून सुट्टी घेऊन बाजारात गेली. 4-5 दुकानं बघितली, पण गुलाबी रंगाचा शर्ट कुठेच सापडला नाही. अमनला गुलाबी रंग खूप आवडायचा, पण मीनाला कुठेच सापडला नाही. कंटाळून मीनाने गडद लाल रंगाचा शर्ट विकत घेतला. बाहेर येताना तिची नजर आरशात लटकलेल्या शर्टावर पडली. तिने तो शर्टही विकत घेतला आणि घरी आली. संध्याकाळी पूजाच्या घरी गेली तेव्हा अमन तिथेच होता आणि तिने त्याला बॅग दिली आणि निघू लागली. तेवढ्यात तो म्हणाला, किती पैसे झाले याचे?
ह्याची काही किंमत नाही. हे बोलून मीना निघून गेली. अमनने बॅग उघडली आणि पाहिलं. त्याला शर्ट्स खूप आवडले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मीना पूजाच्या घरी आली तेव्हा तिला पुन्हा उशीर झाला होता. यावेळीही पूजाने अमनला ऑफिसला सोडायला सांगितले. फक्त 2 मिनिटांसाठी आलो असं म्हणत अमन खोलीत गेला. तो परत आला तेव्हा त्याने मीनाने आणलेला शर्ट घातला होता. त्याने मीनाकडे एक नजर टाकली आणि बाहेर गेला. मीनाही त्याच्या मागे बाहेर गेली. शर्ट छान दिसतोय, मीना म्हणाली आणि अमन हसला. त्यांच्यात पुन्हा एकदा शांतता पसरली. अमन तिला ऑफिसमध्ये सोडून निघून गेला. हळूहळू मीना बदलत होती. आता ती पहिल्यासारखी दुःखी नव्हती. अमनसोबत राहिल्याने ती विनीतच्या वाईट आठवणीपासून थोडी दूर झाली होती. पण भूतकाळ विसरणे आणि त्यातून मुक्त होणे खूप कठीण होते.